नमस्कार मैत्रिणींनो मैत्रिणींनो, आज मी स्वतःहून कॅमेरा हातात घेतला आणि व्हिडिओ बनायला चालू केला. आता कसं आहे ते काय ते हे मला माहीत नाही, पण फर्स्ट टाईम मी मोबाईल हातात घेतला. आणि माझं नाव मनीषा, तुम्हाला तर माहीत आहे आमचं चॅनल का कोणत्या नावानं आहे, Manisha Nagsen vlogs. तर काहीतरी support असू द्या तुमचा पण आम्हाला, तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. आता कसं आहे, पुण्यात हाव, पुण्यातले कसं कामाला गेल्याशिवाय काही भागत नाही. आणि गावाकडे एक पर्याय कसं आहे, आठवड्यातून दोन ना तीन दिवस कामाचे असतात, मग एनी टाईम घरीच राहावं लागते, कारण की मजुरी एवढी चालत नाही आणि शेतातले कामं काय आमच्यानं होत नाहीत. त्याच्यानं आता बारा तेरा वर्ष झाले आम्ही पुण्यातच राहतो. माझे मिस्टर रात्रंदिवस मेहनत करतात कंपनीत जाण्यासाठी आणि त्यांची पण आता नाईट शिफ्ट चालू आहे, ते झोपलेले आहेत. पण आज मी स्वतःहून कॅमेरा घेतला, म्हटलं आपण काहीतरी बोला, आपल्याला जमते की नाही जमत, तर पहिलाच व्हिडिओ करणार आहो मी. हा कसा वाटते काय वाटते नक्की सांगा आणि तुमचा support तर पाहिजेतच. माझे मिस्टर एवढे कष्ट करतात ना, रात्रंदिवस कंपनी कंपनी सारखं कामाच गुंग असतात. जसा वेळ भेटेन तसा आम्ही व्हिडिओ बनवतो, जसा वेळ असला तसा व्हिडिओ टाकतो. आणि कसं आहे, केल्याशिवाय मार्ग नाही आहे. आणि मी कुठं बाहेर जात नाही कामाला, कारण की कधी काम लागते ते पण लांब लांब लागते, त्याच्यामुळे मी कामाला काही जात नाही आणि मिस्टर पण काही जाऊ देत नाही. त्याच्यामुळे मी आहे ना आज स्वतःहूनच निर्णय घेतला की आज आपण कॅमेऱ्यात आहे ना स्वतः कसा बनवायचा काय बनवायचा व्हिडिओ बनवायचा म्हणजे बनवायचाच. आता मिस्टर झोपलेलेच आहेत, आता मी स्वतः बनवते व्हिडिओ. कसा वाटला काय वाटला नक्की सांगा. आणि आता एक थोडेफार कामं पण राहिले, कामं पण करते. मिस्टर आहेत, मिस्टरले पण उठवायचं जेवण करायला. आता भरपूर टाईम झाला, ते एक वाजला, स्वयंपाक पण राहिला. तर कसा नाईट शिफ्ट करून आल्यावर उठू वाटत नाही लवकर, एक तर रात्रभर जागरण करावं लागते कंपनीमध्ये. तुम्हाला सर्वांना माहीत असेल कंपनीतलं काम कसं अवघड असते. तर कसं आहे, नाही केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि रात्रभर जागरण केल्याशिवाय पैसा काही भेटत नाही आपल्याला. पैसा कमायचं म्हटलं तर हाच पर्याय आहे, रातभर नाईट करा, दिवसभर झोपा, परत संध्याकाळ झाली की ड्युटीवर हजर व्हावं लागते. एका दिवसाला आराम नाही, सुट्टी नाही. कंपनीचं काम कसं असते, कंपनीतल्या कामाला तर माहितीच आहे सर्वांनाच. आता मी इथून पुढे स्वतःहूनच व्हिडिओ बनवत जाईन आणि स्वतःहूनच टाकतच जाईन. जमतात की नाही जमत हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की पहिल्यांदा मी कॅमेरा हातात घेतला. तसं तर आम्ही दोघंजणं बनवत होतो, दोघंजणं बनवत होतो व्हिडिओ, त्यावेळेस काही वाटत नव्हतं. पण आता स्वतः कॅमेरा हातात घेतला मी, पण हात लटलट करून राहिलेत माझे. <laughs> चला मग मी आता आहे ना स्वयंपाक बनवते, कामं पण राहिले कामं पण करून घेते. मिस्टर पण उठते ना आता परत.
त्यांना पण जा संध्याकाळी जावं लागते ड्युटीला, पण तसं ते झोपलेले आहेत. कसं आहे, नाईट कोणाला एकदम उठवता नाही येत ना, नाश्ता पण नाही केला आज त्यांनी, तसेच झोपलेत. भरपूर कष्ट करतात ते. आणि कसं आहे, आपला कुठेतरी support असायला पाहिजे. त्यामुळे मी पण स्वतःच आज निर्णय घेतला की आज आपण कॅमेरा घेऊन स्वतःच बनवायचं, स्वतःच हे करायचं, शिकायचं. म्हणून मी आहे ना स्वतः कॅमेरा हातात धरला, पण हात लटलट करून राहिले तर नाही पकडला मी कधीच कॅमेरा. त्यांच्यासोबतच मी व्हिडिओ बनायची, पण आज म्हटलं करूनच पाहावं. बघू आता मीटर काय म्हणतात काय नाही. तर बनवला तर खरं मी कसा बनवला काय बनवला. चला मग भेटू तुम्हाला.